नमस्कार, मी सृष्टी साठी आपण पाहत आहात आपला आवाज. आपला आवाज मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पिंपरी चिंचवड सुपरफास्ट बुलेटिन मध्ये घेऊयात शहर आणि परिसरातील काही महत्त्वपूर्ण घडामोडींचा आढावा. महापालिका हद्दीत बांधकाम व्यावसायिकांकडून मोठ्या प्रमाणात गृहप्रकल्प उभारले जात आहे. मात्र महापालिकेकडे पाण्याची उपलब्धता कमी आहे. त्यामुळे या गृहप्रकल्पांना पूर्ण क्षमतेने महापालिका पाणी पुरवठा करू शकत नाही. त्यासाठी अनेक वर्षांपासून नवीन बांधकामांना नो वॉटर NOC दिली जात आहे. त्या निर्णयावर तूर्तास कोणताही बदल होणार नसून हे धोरण आणखी काही वर्षे कायम राहणार अशी माहिती आयुक्त शेखर सिंग यांनी दिली. हिंजवडी ताथवडे या मतदारसंघात 3 जागांसाठी 4 उमेदवार रिंगणात. कारखान्याचे अध्यक्ष नानासाहेब नवले यांना निवडणुकीला सामोरे जावे लागणार. उमेदवारांना निवडणूक चिन्हाचे वाटप. तळवणे येथील देहू आळंदी रस्त्यालगत असलेल्या देवी इंद्रायणी या रहिवासी सोसायटीच्या मागील बाजूला मोकळ्या भूखंडावर असलेल्या गवताला गुरुवारी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास अचानक आग लागली. आगीमुळे परिसरातील गवत व झाडे जळून खाक, तर परिसरातील रहिवाशांनी तात्काळ अग्निशमन विभागाला संपर्क केल्याने आग आटोक्यात आणण्यात शक्य झाले. जुने पुणे मुंबई महामार्गावर वडगाव येथील मातोश्री हॉस्पिटल चौकात काल गुरुवारी PMP बस, कार आणि डंपर यांचा भीषण अपघात. या अपघातात डंपरची ट्रॉली रस्त्यावर उलटल्याने महामार्गावर वाहतूक कोंडी झाली. मावळचे आमदार सुनील शेळके यांची महाराष्ट्र विधिमंडळ रोजगार हमी योजना समितीच्या प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली. त्यांच्या या नियुक्तीमुळे ग्रामीण भागातील रोजगार हमी योजनेच्या अंमलबजावणीला चालना मिळेल अशी अपेक्षा व्यक्त होते. महापालिकेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. त्यावर महापालिकेने तब्बल 67 लाख रुपयांचा खर्च केला. तसेच पुण्यातील कार्यक्रमात नाश्ता आणि पाण्याच्या बॉटलांवर 8,85,000 रुपये खर्च, तर जयंती महोत्सवावर तब्बल 75,50,000 खर्च केल्याने आश्चर्य व्यक्त केला जात आहे. शिरूर येथील राहत्या घरी 18 वर्षीय युवतीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना मंगळवारी उघडकीस आली. युवतीचे नाव अंजली गजानन टिपरे असे आहे. अद्याप आत्महत्येचे कारण स्पष्ट झाले नाही.
महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळाकडे नोंदणीकृत असलेल्या आणि वयाची 60 वर्षे पूर्ण केलेल्या बांधकाम कामगारांना दरवर्षी 12,000 रुपये इतके निवृत्ती वेतन देण्यात येणार असल्याची माहिती कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी विधान परिषदेत निवेदनाद्वारे दिली. तर आजच्या पिंपरी चिंचवड सुपरफास्ट बुलेटिनमध्ये इथेच थांबूया आणि अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा आपला आवाज न्यूज नेटवर्क. धन्यवाद.